हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मंडळी, तुम्हाला घर बसल्या तुमचं वजन कमी करायचं आहे का? आरशामध्ये बघितल्यावर असं वाटतं की हे पोट कमी होणार तरी कसं, हे बेली फॅट्स कमी होणार तरी कसे? ऑफिस असो, वर्क फ्रॉम होम असो किंवा हाऊसवाईफ असो, व्यायाम करायला वेळच मिळत नाही. आणि त्यामुळे मला भरभरून कमेंट्स येतात की की प्लीज मॅडम, आम्हाला घर बसल्या आमचं वजन कमी करायचं आहे. म्हणूनच मी हे फक्त पाच असे एक्सरसाइज घेऊन आलेली आहे. तुम्ही फक्त हे पाच एक्सरसाइज करा, प्रत्येक एक्सरसाइज एक एक मिनिट करा आणि मग बघा पाचवा एक्सरसाइज कमी व्हायचे पूर्ण व्हायच्या आधीच तुम्हाला घामाच्या धारा लागतील आणि तेव्हा तुम्हाला जाणवेल की तुमचे फॅट्स बर्न होत आहे, तुमची चरबी जळायला सुरुवात होत आहे. हे फक्त पंधरा दिवसाचं चॅलेंज तुम्ही घेऊन बघा आणि जर तुम्ही हे चॅलेंज घेणार असाल तर मला आता लगेच कमेंट करा की हो मी रेडी आहे आणि हे पंधरा दिवसाचं चॅलेंज घ्या आणि पंधरा दिवसानंतर सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, मला देखील माझ्या दोन्ही मुलांमुळे जिमला जायला अजिबात जमत नव्हतं. माझं देखील तीस किलो वजन वाढलं होतं. तुम्ही माझे हे फोटो बघू शकता ना, आत्ताचे फोटो बघू शकता. पण घर बसल्या मी हे पाच एक्सरसाइज केले, डेली केले, अगदी न चुकता केले, इतके सोपे आहेत आणि त्यामुळेच माझं वजन कमी व्हायला मला मदत झाली. पण त्यासोबतच मी चांगला डाएट प्लॅन देखील फॉलो केला होता. सुरुवातीला मला एक्सरसाइज करणं जमलं नाही, पण जेव्हा मला जमायला लागलं तेव्हा मी हे एक्सरसाइज केले आणि माझे बेली फॅट्स त्यामुळेच कमी झाले. आणि मला असं म्हणायचं की जर मी करू शकते कुठल्याही औषधांशिवाय किंवा कुठल्याही सप्लिमेंट शिवाय जर मी माझं वजन घर बसल्या कमी करू शकते तर तुम्ही देखील कमी करू शकता. या एक्सरसाइज सोबतच चांगला डाएट महत्वाचा असतो. डाएट म्हणजे उपाशी राहणं नाही, तर चांगलं खाणं, चांगल्या क्वांटिटीने खाणं आणि योग्य प्रमाणामध्ये योग्य ते खाणं म्हणजे डाएट असतं. सो या एक्सरसाइज सोबतच जर तुम्हाला डाएट प्लॅन हवे असतील तर ते देखील बघा, त्याची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. सो सगळ्यात आधी दोन्ही हात वर करायचे आणि मग आपण आधी राईट लेग घेणार आहोत. One, left, two, one, two, one, two, one, two. हे तुम्ही एक मिनिट रिपीट करणार आहात, पूर्ण एक मिनिट रिपीट करायचं. ताठ उभं राहायचं आणि पाय शक्य तितका वर घ्यायचा. जितका पाय तुम्ही वर घ्याल तितका तुमच्या पोटाला ताण जाणवणार आहे आणि तोच गरजेचा आहे. One, two, one, two, one, two.
रिलॅक्स. पूर्ण एक मिनिट तुम्ही हा व्यायाम करणार आहात. आता बघू आपला पुढ-, पुढचा एक्सरसाइज. आपल्याबरोबर छातीच्या पुढे, चेस्टच्या पुढे असे दोन हात ठेवायचे आणि मग पाय वरती घ्यायचा. One two, one two. यामुळे देखील तुमच्या पोटाला ताण जाणवणार आहे आणि आपल्याला यामुळे चरबी जळायला मदत होणार आहे. पोटालाच ताण बसणं गरजेचं आहे. टू, वन, टू. फक्त पंधरा दिवस करा हे पाच व्यायाम आणि जे काही बेली फॅट्स आहेत जे अजिबात जात नाहीयेत ते असे जातील आणि पोटाची चरबी वितळायला मदत होणार आहे. पाचही व्यायाम एक एक मिनिट करायचा आहे. One two, one two, relax. आता बघू आपला तिसरा एक्सरसाइज. हात मागे असे घ्यायचे आणि मग उजवा हात पुढे. One two, one two, one two, one two, one two. हा पण पूर्ण एक मिनिट करणार आहोत. जिमला जाऊन जेवढे फॅट्स बर्न होणार नाहीत ना तितके फॅट्स फक्त या एक्सरसाइजमुळे बर्न होणार आहेत. पूर्ण प्रयत्न करा. पोटाला ताण जाणवेल, तुम्हाला स्वेटिंग यायला लागेल, म्हणजेच तुमचे फॅट्स बर्न होत आहेत. आता बघू आपला चौथा एक्सरसाइज. आता आपल्याला जम्प्स करायचे आहेत. अजिबात थांबू नका. एक मिनिट करायचंय. एक मिनिट होत नाही तोपर्यंत करू जायचं. बघा फॅट्स बर्न होत आहेत. रिलॅक्स. आता बघू आपला नेक्स्ट एक्सरसाइज. फक्त एक एक मिनिट करा. एक एक मिनिटातच तुम्ही दमून जा, असं वाटेल एक तास जिम करून आले आहात. इतके प्रभावी असे हे एक्सरसाइज आहे. आता बघू आपला नेक्स्ट एक्सरसाइज. आता आपला लास्ट एक्सरसाइज आहे. याच्यामध्ये असा हात पुढे धरायचा जसं की तुम्ही बॉल पकडला आहे आणि मग आपण ट्विस्ट करणार आहोत. कारण आपल्याला पोटाची चरबी पण कमी करायची आणि पूर्ण शेप देखील हवा आहे. त्यासाठी हे आहे. ताण पोटावर पडणार आहे बेली फॅट्स कमी करण्यासाठी. सो असा बॉल पकडल्याचं हे करायचं, बॉल असेल तर बॉल हातात घ्या आणि ट्विस्ट व्हायचं.
परत सरळ या साईडने ट्विस्ट. इतकं ट्विस्ट व्हायचं की तुम्ही जर लेफ्ट साईडने ट्विस्ट झाला तर तुम्हाला तुमचा राईट लेग दिसला पाहिजे मागे, आणि जर राईट साईडने ट्विस्ट झाला तर तुम्हाला तुमचा लेफ्ट लेग दिसला पाहिजे. हा व्यायाम देखील तुम्ही एक मिनिट करणार आहात. पूर्ण ट्विस्ट करा, फक्त कंबर ट्विस्ट करा, पाय अजिबात हलवायचे नाही. बघा ताण जाणवतोय, जाणवतोय ना इतके. तर मंडळी, तुम्हाला जर हे व्हिडिओ आवडले असतील, हे एक्सरसाइज आवडले असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली असो की जे म्हणतात आम्हाला वजन कमी करताच येत नाही, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील घर बसल्या हे एक्सरसाइज करतील आणि त्यांचं वजन देखील कमी व्हायला त्यांना मदत होईल. तर मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला अजिबात विसरू नका, लाईक करायला देखील विसरू नका. तुम्ही जर अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला समजतील. तसेच तुम्हाला अजून नवीन कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ हवे असतील ते देखील मला कमेंटमध्ये सांगा. आणि तुमचं वजन आज चेक करा आणि पंधरा दिवसानंतर चेक करा, पंधरा दिवस न चुकता हे एक्सरसाइज करा आणि मग सांगा तुमच्यामध्ये झालेला बदल. हे चॅलेंज जर स्वीकारणार आहात तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे. चला तर मंडळी, आपण भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.